श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, सव्वीस डिसेंबर रोजी शेवटचा गुरुवार आहे. तर शेवटच्या गुरुवारी आपण कुंकुमार्चन हे करायलाच हवे. तर कुंकुमार्चन हे शेवटच्या गुरुवारी कसे करायचे, त्याचप्रमाणे उद्यापन देखील कसे करायचे हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती देणार आहेत. महालक्ष्मीचा मुखवटा बसवून त्यांचे पूजन केल्या जाते. त्याच प्र त्याचबरोबर कुमारिका पूजन देखील आपण या दिवशी करतो. सौभाग्यवती पूजन देखील आपण या दिवशी करत असतो. देवीची कृपादृष्टी व्हावी म्हणून देवीपूजेचे सर्व मार्ग अवलंबले जातात. त्याचाच एक भाग म्हणजे कुंकुमार्चन. यंदा मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताची सांगता सव्वीस डिसेंबर रोजी म्हणजे एकादशीला आलेली आहे. त्याआधी हा विधी आपण अवश्य करून घ्यायला हवा. या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. देवीचा नाम जप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकुवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणून देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र आपल्याला प्राप्त होत असते. कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्य अमृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, मार्गशीर्षचा गुरुवार अशा विशेष दिवसांची निवड करावी. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावे. यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होते. विशेषतः नवरात्रीत हा विधी आवर्जून केला जातो. तसंच कुंकुमार्चन विधी हा कसा करायचा तर एका तांब्या तांब्याच्या किंवा पा पितळेच्या चांदीच्या ताम्हणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी. माता अन्नपूर्णा, दुर्गादेवी, महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती चालू शकते अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू म्हणजेच सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन सूचीभूत करून घ्यावे. त्यानंतर देवीची आवाहन करून पूजनाला सुरुवात करावी. लाल फुले, गुलाब वाहने आपल्याला देवीला आवश्यक आहेत. शक्य असल्यास ताम्हणात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून ताम्हण सुशोभित आपण करू शकतो. धूप दीप लावलेला देखील असतो. गायच्या तुपाचा दिवा देखील आपण येथे लावला पाहिजे. गायचा तुपा लावणे शक्य नसल्यास आपण तिळाच्या तेलाचा दिवा देखील इथे लावू शकतो. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप आपण इथे करू शकतो अथवा देवी सहस्रनामावली किंवा अष्टोत्तर नामावलीमधील एक एक नामाचा जप करतात. म्हणजेच आपण दुर्गा श सप्तशती जी आहे स्वामी समर्थ केंद्रातून आपल्याला मिळालेली आहेत ती देखील आपण इथे घेऊन आपण जी अष्टनामावली आहेत किंवा जी काही सप्तनामावली आहेत ती आपण इथे घेऊ शकतो. अथवा देवी नामजप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकू कुंकवाने आच्छादित करावे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मृगीमृदेने म्हणजेच केवळ अंगठा अनामिकामधील बोट यांनीच कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावे. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात तर काही जण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्ती तत्व कु कुंकवता येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेली साठलेली कुंकू एका डब्बीत ठेवावे. शक अक्षयलक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला आपण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटणे. हे कुंकू पुन्हा देवी पूजेत अजिबात करू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून आपण वापरू शकतो. मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेतच अग्रस्थान आहे किंवा दिल्या जाते. मूळ शक्ती तत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासिक सामर्थ्य दर्शवणाऱ्या असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाची प्रभावी माध्यम आपण वापरल्या जातात. त्याचप्रमाणे आपण आता उद्यापन देखील शेवटच्या गुरुवारी करत असतो. तर शेवटच्या गुरुवारी एकादशी असल्यामुळे उद्यापन करावे की नाही असा बरेच महिलांना प्रश्न पडलेला असेल. परंतु जरी एकादशी असली तरी आपण या दिवशी उद्यापन करावे. ज्या महिलांना एकादशीचे व्रत असेल त्या महिलांनी या दिवशी हे व्रत सोडू नये. दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडावे. परंतु पाच सुवासिनींना सुवासिनींना बोलून आपण ओटी भरू शकतो किंवा काही ठिकाणी कुमारिकांची देखील ओटी भरल्या जाते. तर पाच कुमारिकांना बोलवून आपण त्यांची ओटी भरून त्यांना खाण्यासाठी खीर देऊ शकतो. वरणापूर्णाचा आपल्या पद्धतीनुसार ज्या ज्या काही ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार वरणापूर्णाचा नैवेद्य करून किंवा खीर किंवा गोड पदार्थ कुठल्याही प्रकारचा करून आपण देवीला नैवेद्य दाखवून उद्यापन करायचं आहे. ज्या ठिकाणी पोथी देखील आपण ओटीमध्ये देतो सुवासिनींना, त्या ठिकाणी आपण पाच सुवासिनींना पाच पोथी देऊन त्या सुवासिनीची हळदी कुंकाने ओटी भरायची आहेत. आणि हे कुंकुमार्चन केलेले जे काही कुंकू असेल ते देखील आपण त्या सुवासिनींना वाटायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.